देव बी खुश आणि संत बी खुश. तुका म्हणे देवा
त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा. तुका म्हणे देवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा. तुका म्हणे देवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा. तुका म्हणे देवा, त्यांची केली पावे सेवा. तुका म्हणे देवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा, पावे सेवा, केली पावे सेवा.
शाबास वा, नानासाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. वा वा. माणसं उग हे आयोजक आहेत ना, यांनी माणसं तीनच ठुलेत, तीन चारच, पण चांगले ठुले, थोडे महाग आहेत पण चांगले, पैसे जातात पण शीन येत नाही. काय घेऊन आमच्याकडे चाळीस चाळीस हजार घेते, त्याच्यापेक्षा घेतेतच काय हे अशी होय. आपलं काही मला माफ करा, इथलं जास्त असलं तर मला माहित नाही, पण आम तेवढेच आहेत ना. हा मग काही नाही, मग बोललेलं बरोबर केला इशारा जाता जाता असू द्या, लक्षात आलं का नाही बोलणं बघा. बघा आमच्या इकडलं सांगितलं हो, इकडं आता एवढ्या लांब म्हणल्यावर तिकिटाचे बिकिटाचे जास्त असले तर मला काही माहित नाही बघा, बरोबर आहे का नाही? इकडे लक्ष द्या, कुठवर आलं? संतांची सेवा केली ना ना म्हणते चाळीस हजार पोस्ट आलो, म्हणजे अजून वाढवायचे का काय? संतांची सेवा केली तर देव खुश होतो महाराज. अजून एक आहे का, संतांची सेवा जर केली तर देवाच्या सेवेचं वेगळं दुकान मांडायची गरज पडत नाही. बरं काही लय बोर व्हायला नाही खरं?
नाही नाही
व्यवस्थित ना, व्यवस्थित हा व्यवस्थित कळते ना का? लय आंबट व्हायले का?
नाही नाही नामा म्हणे देवानं आपल्या
स्प्राईट सांगू का एकदा आपल्या जेव्हा ब्रँड बदलायचं, बाकी काय करायचं नाही दुसरं, लक्षात आलं? इकडे लक्ष द्या. पण खरंच बरं जाऊ द्या विनोदाचं, पण खरंच बरं वाटायला ना काय? मी आलोय पहिल्यांदा इथं, मला ही गाव काय चाली आपलं ते खूड ते सवयीच माहित नाही ना अजून, बरोबर आहे का नाही? माझी इथल्या लोकांची सवय मला माहित नाही ना की काय काय बरोबर आहे का नाही? ही सवय काय मला माहित नाही, पण बरं आहे ना माझी ऐकायला ती बरं वाटायला ना ऐकायला. हा बरं ठीक आहे, विनोदाची बाजू बाजूला सोडून सांगा, विषय लक्षात यायलाय का? हा
हम्म ते मेन.
हा बस, संताची सेवा आपला मुद्दा आहे. अशी कोणती पुण्य आहे की संताची सेवा करायला मिळेल, ह्याच्यावर चाललंय आपला. मग आता मुद्दा काय काय प्रमाण दिलं आपण की ना तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा, त्यांची सेवा तोला मोलाची.
तुका म्हणे देवा देवा त्यांची केली पाव्या सेवा.
आता बघा, तुमची देवपूजा चालली आणि देवपूजा चालू असताना एखाद्या वेळेला दारात संत आले आणि चोपदारांनी येऊन कोणतरी सांगितलं, हो काय करायले? म्हणले देवपूजा करायले. आधी महाराज लोक आलेत, बसा बसा बसा, जाते दारात बसा म्हणा, माझी देवपूजा चालू आहे. तुकोबाराय म्हणले करीत
देव सारावे परते संत पुजावे आरते, संत पुजावे आरते, संत पुजावे, संत पुजावे.
आरते. देव सारावे परते, संत पूजावे आरते, संत पूजावे आरते, संत पूजावे आरते.
आरते हे शाबास. करिता देवतार्चन घरा आले संत जन, तात्काळ देव सारावे परतीन संत पूजावे.
जन वा संत पूजावे आरती.
कळालं का? किंवा महाराज म्हणतात देव चोळायला लागलाय आणि इकडे संतांनी नाव ठेवायला, संतांची निंदा करायला लागलाय, साधूला वाईट बोलायला लागलाय. संताचा अतिक्रम देव पूजा तो अधर्म, येती दगड तैशी वरी मंत्र पुष्प देवा श्री.
वा देव पूजा महाधर्म वरी मंत्र पुष्प श्री
ती देवपूजा नाही, तो अधर्म आहे.
दगड
आणि मंत्राच्या रूपानं शिव्या द्यायला आणि पुष्पाच्या रूपानं दगड मारायला. कळालं का? नाथ महाराजाची फार सुंदर ओवी आहे, स्वतः देवाच्याच तोंडातली ओवी, फक्त लिहिली नाथ महाराजांनी. एवढी सुंदर आहे की परमार्थातला माणूस म्हणेन वा, याला म्हणायचं कट टू कट, एवढी सुंदर ओवी नाथ महाराजाची ओवी भागवतात अशी तर महाराज गणेश महाराज एवढी सुंदर आहे की नाथ महाराजांना असं म्हणतात, किंवा देवाचीच ओवी फक्त नाथ महाराजांनी लिहिली. देव म्हणतात दारात साधू आलेत, दारात कोण आले? साधू आलेत, आणि तुम्ही देवपूजा करायला लागलात. तर नाथ महाराजांनी लिहिलेले देव काय म्हणाले बघा, त्या साधूची पूजा न करिता, काय गोड ओवी बघा, सरळ सरळ आहे, ज्ञानोबरासारखे अवघड बी ओवी नाहीत नाथ महाराजाच्या. त्या साधूची पूजा न करिता जो माझी पूजा करी तत्वता, भगवान म्हणतात तेने मजउरी हानितल्या लाता के तू माझ्या घाता प्रवर्तला.
प्रवर्तला.
भगवान म्हणतात ते देवपूजा नाही, उरावर लाता मारायला, उर म्हणजे छाती, छातीवर लाता मारायला सारखं व्हायलंय. याचा अर्थ एकच आहे सज्जनाव, देवाच्या सेवेपेक्षा मोलाची सेवा संताची सेवा. लक्षात आलं का? कारण संत सेवेला आगळी वेगळी किंमत. बोलणं कळायला लागलंय का? आणि तुम्ही आम्ही करतोच नाही, स्वतः देव करायला. संताचे सुख झाले या देवा
देवा म्हणून सेवा करिताती, म्हणून सेवा करिताती, संताचे सुख झाले देवा, म्हणून सेवा करिताती, म्हणून सेवा करिताती, करिताती करिता.
करिता संताचे सुख झाले या देवा म्हणून सेवा करीत्यांची.
देवा सेवा करीत
आणि स्वतः देव घाली दंडवत पूजोनिया.
पूजोनिया
देव स्वतः निर्गुणाकार झाला गुणवंत आणि घाली दंडवत पूजोनिया.
पूजोनिया
स्वतः देव दंडवत घालून संताची पूजा करायलाय. एवढी सेवा संताची तुला मोलाची. मग देवा कोण पुण्य यांचा, होईन सेवक. अशी कोणती पुण्याई देवा की मी यांचा सेवक होईन. आता शब्द बघा, आता एक तुकडा कळाला का? कोण पुण्य यांचा होईन सेवक, एवढा तुकडा कळाला बस. हा, कोण पुण्य यांचा, अशी कोणती पुण्याई यांचा होईन सेवक. पण यांचा पुण्याई कळाली, निष्कामता निजदृष्टी ही पुण्याई कळाली, पण यांचा म्हणजे नेमका कुणाचा? हा प्रश्न आहे का नाही? यांचा होईन सेवक ठीक आहे, पण कुणाचा यांचा? त्याच्यासाठी उत्तरार्ध फार गोड वापरलाय, जिही द्वंद्वाधिक दुराविले. वा काय मस्त आहे हो. द्वंद्वाधिक ज्यांनी दूर केलं यांचा होईन सेवक.
वा
लक्षात यायला लागलं? बोलणं बोलणं कळायला लागलंय का? आता आपण शिकलेले सप्ताच शाळेत आहे, सप्ताच कुठे?
शाळेत.
आणि जवळजवळ शाळेचे विद्यार्थी बी भरपूर आहे, बरोबर आहे का नाही? द्वंद्वाधिक या शब्दाचा अर्थ काय? हा, द्वंद्व द्वंद्व शब्दाचा अर्थ काय? हा शाबास, बरोबर आहे का नाही? द्वंद्व शब्दाचा अर्थ सरळ सरळ आहे दोन. द्वंद्व म्हणजे दोन, आणि द्वंद्व अधिक दोनच्या पुढं काय? दोनच्या पुढं चार आहे.
द्वंद्व अधिक
जाऊ दे, नाराज होऊ नको, तुला शिकविणाऱ्या मास्तरने शिकविलं नाही, मास्तराने बी नाराज व्हायचे नाही, तुम्हाला शिकविणाऱ्याने शिकविलंच नाही, त्याला तुम्ही तरी काय करता? लक्षात आलं का? इकडे लक्ष द्या, फार महत्वाचं आहे. द्वंद्व म्हणजे दोन, द्वंद्व म्हणजे काय? दोन. आणि द्वंद्व म्हणजे दोन आणि त्याच्या अधिक ज्यानं दूर केलं तशाची सेवा मला घडली. आता कसं आहे, एका एका शब्दाचा आकड्याचा विचार करू. द्वंद्व अधिक, द्वंद्वाच्या अधिक काय? तीन. द्वंद्वा दोनच्या पुढं तीन, म्हणजे द्वंद्वाच्या पुढं जेवढं बी काही असेल तेवढं ज्यांनी दूर केलं त्यांचा सेवक घडवतो. आता बघा शब्द एका एकापासून विचार करू, एक एक पासून. एक आकड्याचं नाव काय? उजळणी कुठून सुरू होती? एक पासून. एक आकड्याचं नाव काय? एक आकड्याचं नाव आहे ब्रह्म. एक आकड्याचं नाव काय? एको देव सर्व भूतेषु मुडाहा. भगवान बोलतात एक आकड्याचं नाव ब्रह्म आहे. काय नाव आहे? ब्रह्म. मोठे एक आकड्याचं नाव माझी मी बरं हे बघा, मी तुम्हाला काय विचारतोय त्याचं एक कारण सांगतो. म्हणून तुम्ही म्हणायचात की हे असं कमी विचारते. मला जो विषय मांडायचा आहे तो परफेक्ट तुमच्या लक्षात बसावा याच्यासाठी विचारतो. बाकी काही मला काही असं काही नाही. मी एवढ्या लांबून यायचं, नानाने एवढ्या लांबून, बरं आयोजकांनी एवढं, बरं त्यांचा वाढदिवस आहे त्यांनी गुरुदादांनी एवढं हे करायचं, खर्च करायचं आणि मग तुमच्या लक्षात बसायचं नाही, बरोबर आहे का नाही? आता हां, एक चाकड्याचं नाव काय? ब्रह्म. हो, काय नाव एक चाकड्याचं? ब्रह्म. म्हणून एक चाकड्याचं नाव ब्रह्म आहे. आणि सुरुवातीला हे सबंध जग एकमध्ये राहायला होतं, एकमध्ये राहायला होतं. म्हणून अजून बी आमदार खासदार कुणी आले की आपल्याला जुन्या काळातली आठवण करून देते. काय? हम सब काय? हम सब एक है. इसका मतलब भाईजान किसी ना किसी जमाने में हम सब एक थे. कळालं? याचा अर्थ कोणत्या ना कोणत्या काळामध्ये तुम्ही आम्ही काय होतो?
एक.
बोला की एक होतो. एक एक मध्ये गुन्ह्या गोविंदानं राहायचं. विनाकारण माणसाला अवदासा सुचली. अवदासा शब्द आहे का इकडे? अवदासा दुर्बुद्धी. अवदासा म्हणजे विनाकारण दुर्बुद्धी सुचली आणि एक चाकडा सोडून दिला आणि दोन मध्ये काय म्हणून बघायला गेलं. कुठं बघायला गेलं? आणि दोन चाकड्याचं नाव आहे, दोन चाकड्याची विशेषता आहे. दोन चाकड्याच्या जे भोवतालचं रान आहे तुम्हाला जी बॅकग्राऊंड आहे ती घसरगुंडीची आहे. कसलं बघायला म्हणून जरी माणूस तिथं गेला कुठं दोन पशी तरी गप कुणी घसरणार आणि मध्ये पडणार. एवढा वक्त आहे. आता दोन चाकड्याचं नाव काय? एकचं काय नाव झालंय? ब्रह्म. आता दोन चाकड्याचं नाव ज्ञानोबराच्याच भाषेत सांगतो म्हणजे कशाला उगं, बरोबर आहे का नाही? ज्ञानोबाराय म्हणतात दुजे जवा जवा घडे. ज्ञानोबाराय म्हणतात दुजे म्हणजे दोन, दोन दुवा दुजे एकच आहे.
वा वा. दोन.
दुजे जवा जवा घडे तव तव संसार भय जोडे, हे आपुले नि तोंडे देव बोलती वेदे. भगवान म्हणतात द्वंद्व दोन म्हणजे संसार, आणि ज्यानं संसार दूर केला अशाची सेवा घडावी. बोलणं कळालं? आणि संसार द्वंद्व म्हणजे संसार, लईच वक्त्या जातीचा संसार. भगवान गीतेमध्ये बोलून गेले उलट्या खोपडीचं झाड आहे. कसल्या? आपल्याकडचे झाड मुळ्या खाली शेंडेवर, पण संसाराचं झाड ह्याच्या मुळ्यावरी आणि शेंडे खाली. भगवान बोलून गेले ऊर्ध्व मूल मधशाख
मूलमदशाख मश्वतं प्राहुर्व्ययं
मश्वत्थं प्राहुरव्ययं
छंदांशी.
छन्दांस्यस्य पर्णानि यस्तं वेद स
यस्तं वेद स वेदवित्.
वा, चंदुनानाने पोरं बी हुशार हुशार बघून आणलेत.
वेदवित्.
लक्षात आलं का नाही बोलणं? पंधराव्या अध्यायात भगवान बोलून गेले की ऊर्ध्व मूल मधशाख उलट्या खोपडीचे.
मश्वतं प्राहुर
त्याच्या ज्ञानोबराने ओवेले हे झाडची ऐसे शिनसाळ, शिनविणार झाड आहे महाराज, शिनविणार.
वा वा.
कुठं कसा त्रास देईन काही सांगता येत.
हे उपराटीची नगरी.
मग मी सांगत होतो साडी घ्यायला बायकोला गेलो, साडी घेतली आणि साडी घेऊन यायच्या टायमाला बिल करायच्या टायमाला दुकानदारानं बायकोकडे बघितलं आणि म्हणला ह्या कोण आहेत? <laughs> म्हणलं माझी बायको आहे. <laughs> बरं बरं बरं, मागच्या वेळेस कोण आणल्या होत्या? ते सहज विनोदानं बोलला, पण मी आठ दिवस उपाशी होतो, माई शपथ लबाड नाही महाराज, असला धंदा आहे बा. ह्याच्या एवढं वाईट काहीच नाही संसारात महाराज. आणि संसारात भांडणं पेटायला आणि चेतायला वेळच लागत नाही महाराज. सहज बी भांडणं होते, सहज बी होत नाहीत का सांगा? त्याला काही वेळ लागत नाही, काळ लागत नाही, काही कामच असावं आणि काही असं लय विशेषच असावं भांडणं व्हायला असं बी काही नसते. काही नाही, आपण बोलत बोलत बी फोन कट केला, दुसरा आला तारखेचा म्हणून बी भांडणं होते, होत नाहीत का?
जगासाठी येळ आणि मायासाठी येळ नाही का? धंदा कुटाणाच आहे. आणि ही बायाचं डोकं एकाच कंपनीत घडविलेलं आहे. बाई कुणाची बी असू द्या, बाई श्रीमंताची असू द्या, गरीबाची असू द्या, मंत्र्याची असू द्या, कुणाची बी बाई असू द्या, बाईचं डोकंच एका कारखान्यात तयार झालेलं एकाच. अहो नवऱ्यानं बाईला फिरायला नेलं, समुद्र बिमुद्र तळं बिळं मस्त धबधबा बिबधबा, वातावरण फ्रेश, आनंदी वातावरण. आणि बायकोच्या खांद्यावर असा हात टाकला आणि कसं धबधबा आणि ते दिसायला. तेवढ्या ह्याच्यात ह्यानं बायकोला विचारलं किती सुंदर आहे, काय वाटायला तुला? ती म्हणली काहीच वाटा नाही, माय धुणं आणलं असतं तर इथं चांगलं निघालं असतं. हाय का आता कुटाणाच आहे का नाही? धबधबा बाबा, बायाचं डोकं कुठं घडविलंय देवानं कुठं नाही. मला ती बाया घडविणाऱ्याचा वरचा पत्ता आणायचा आहे, पण ती काही मिळाना गेलाय. लक्षात आलं? कुठं बी डोकं लावणार, कसं बी डोकं लावणार, त्याला मेळ नाही ताळ नाही, कुंकून बी कसं बी. ऐंशी वर्षाची म्हातारी कोर्टात गेली, वकील साहेब मला घटस्फोट घ्यायचा आहे का कुठं? म्हणले का मानसिक त्रास व्हायलाय. म्हणले काय झालं? म्हाताऱ्याला ऐकू येत नाही. म्हणले मग मशीन घ्या. घेतली. आता काय व्हायलंय? मशीन लावतंय, शिव्या देतंय नाही नाही त्या, आणि म्या शिव्या द्यायला सुरू केली की मशीन काढून ठेवतोय, नको घ्यायचं. काय करावं सांगा बरं महाराज, करावं काय? टक्कल पडलं एक जणाला, मरणाचं टक्कल पडलं. बायको शिकले, ती म्हणले हो मालक डॉक्टरकडे जाऊन ये, मला लो लोक नाव ठेवते ती. लक्षात आलं का बोल? आणि तुम्ही बसा फोटोवाले, काय आहे बघा गेलं. मला खरं सांगा, फोटोग्राफर आपल्या समोर येतो, काय म्हणतो आपल्याला? Smile please. दोन सेकंदाच्या स्माईलनं जर आपला फोटो चांगला निघत असेल तर कीर्तनात दोन तास हसल्यावर किती जीवन चांगलं होईल. आणि आपले थोबाडे घेऊन बसत आहेत महाराज, हसत नाही, डुलत नाही, तिकडे बोलत नाही, तिकडे काय नाही काय नाही काय नाही. आणि आपण काही विचारलं, मला वाटायचं त्यालाच कळत आहे काय की सगळं कीर्तन त्याच्या बघून केलं. मी कीर्तन झाले म्हणलं काय अभ्यास होय, म्हणले भैर आहे ते, काय हाणून घ्यायचं असले काय करावं? तरातराची माणसं आहेत समाजामध्ये, आपण तरी काय करावं सांगा. एक जण बायकोच्या का गळ्यात हात टाकला, ऐंशी वर्षाचा, बाजारातून फिरत होतो. म्हणलं काका किती प्रेम आहे <laughs> ह्या वयात एवढं प्रेम. म्हणला बाबा प्रेम नाही, हात सोडला की दुकानात घुसती, एक ताप आहे का? पगार व्हायच्या आधीच पगार संपून चाललाय आणि कशाचं का इथं? लक्षात आलं का बोलणं? बघा लय बोर व्हायले का जरा? बोर व्हायले नाही ना? इकडे लक्ष द्या.
द्वंद्व द्वंद्वाधिक ज्यांनी दूर केलं अशाचा सेवक मी झालो पाहिजे. आणि द्वंद्व म्हणजे संसार. आणि याच्या पुढे शब्द आहे द्वंद्व अधिक. एक चाकड्याचं नाव ब्रह्म, एक चाकड्याचं नाव, दोन चाकड्याचं नाव संसार, संसार दोन चाकड्याचं नाव संसार. आता अधिक म्हणलंय म्हणजे दोनच्या पुढे किती? तीन चाकड्याचं नाव काय? तीन चाकड्याचं नाव आहे त्रिगुणात्मिका प्रकृती. तीन गुण आहेत हे. किती गुण आहेत? सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. गुण किती झाले? तीन. बघा तीन गुण आहेत. ह्याच्यातले काय करते, दोन भावाचं सूत्र आहे, दोन भाऊ एकत्रित आहेत आणि एका भावाला बाजूला टाकलं. बघा तुम्ही, सत्वगुणाला बाजूला टाकले आणि रजोगुण आणि तमोगुण एकत्रित राहते. ज्ञानोबा म्हणले सत्वगुण माणसाला उन्नतीवर पाठविणार वरी वरी, आणि दोघं भाऊ खाली वाढणार. दोन गुण खाचती, ज्ञानोबा म्हणतात दोन गुण खाचती खर्चीकरण करते, एक धरी उन्नती. दोन गुण खर्चीकरण करते आणि एक उन्नतीवर पाठवते. एवढे वक्तीत महाराज. अहो यांनी कळसाचं उदाहरण सांगतो, यांनी प्रत्येक गोष्टीत तीन प्रकार पाडले. लिंग एकच होतं नपुसक, यांनी मधूनच फाडले. अर्धनारी नटेश्वरी जो पुरुष तोची नारी. ज्ञानोबा म्हणतात बटवारा केला आणि एकाचे तीन केले. जगात तीन प्रकार पाडले, प्रकाराचे आणि तुका म्हणे केले एकच लोक होते सत्वगुणी, यांनी मधून फाडले, काही सत्वगुणी, काही रजोगुणी, काही तमोगुणी करून टाकले.
तीन केले जन.
त्याच्या कळसाचं उदाहरण देऊ का? गुणी देवात्रय लाविली, देवानं गुणातच तीन प्रकार पाडले. हा एवढी वक्तेत महाराज. आणि यांचा पाहुणे रावळे जर बघितले बाबा, ह्यांचे पाहुणे रावळे लय वाईट आहेत. मग ह्यांचे पाहुणे रावळे, ह्यांच्या पाहुणे रावळ्यांनी ह्यांच्या भावकीतल्या लोकांनी माणसाली माणसात राहूच दिलं नाही आहे, पण ती बाजूला सोडल्या. कारण तुका म्हणे ते सत्वाचे सामर्थ्य ना करावा परमार्थ अहर्निशी. परमार्थासाठी सत्वगुण आहे, रजगुण आणि तमगुण. रजगुण हे रजास्तव झाले ज्ञानोबराय म्हणतात, परितमासी पडियंते भले. ज्ञानोबराय म्हणतात काम क्रोध हे ह्यांच्या चुलत पुतणे आहेत. कुणाचे? सत्वगुणाचे. हे पुतणे आहेत ह्यांचे काम आणि क्रोध. म्हणून सत्वगुणी माणसं बी बऱ्याच अंगाला काळ लावून घेते. हे पुतणे आहेत ह्यांच्या भावकीतले लोक आहेत. हे लक्षात यायला लागलं. आणि हे जन्माला कुणाच्या पोटी आले? हे रजास्तव झाले, रजगुणाला जन्माला आले. पण रजगुणाच्या पोटी जन्माला आले आणि तमोगुणाला लेकरूच नव्हतं, त्याला लेकरू झालं नाही. आणि काम या सत्वगुणाला ज्ञान ज्ञान प्रमाद ही जन्माला आलेली, ह्याला लेकरूच नव्हतं. ह्यांनी काय केलं माहिती का? ही भावाची लेकरं दत्तक घेतली. ह्यांचा बिडोळा त्याच्यावरच होता.
ह्यांचा बी डोळा त्याच्यावरच होता की ह्याच इस्टेट घ्यायची कुणाची, कामक्रोधाचा डोळा त्यांचं. मग बघा, हे रजास्तव झाले झाले पण परितमाशी पडियंते भले, म्हणून तमोगुणीच माणसं जास्त कामातुरानाम भवो. लक्षात आलं का मला काय मांडायचं ते कळालं असेल ना, बाकी जाऊ द्या तिकडे विषय. मग महाराज म्हणतात ह्यांनी एवढे बेजार केलेत माणसं, ह्यांनी चांगल्या चांगल्याची वाट लावली. कामयेश क्रोधेश, तिसऱ्या अध्यायात या श्लोकाचं जर चिंतन बघितलं तर ज्ञानोबारायांनी फार गोड लिहिलं. ज्ञानोबाराय म्हणतात ह्याच्या पुतण्याने होय आगा गा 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 गा. हे ज्ञाननिधीचे भुजंग सिरियलच, हे विषय दरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे, साध्वी शांती नागविली, माया मांगीन शृंगारिली, ती करवी विटाळविली, साधू वृंदे जळेविन बुडविती, आगीविन जाळीती, ज्ञानी अंशी तरी वधिती पैज घेऊ. ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानी माणसाला तर चॅलेंजवर हरविते ते. हा, हे देहदुर्गीचे धोंड सिरियलच, इंद्रिय ग्रामीचे कोंड, त्यांचे व्यामोहाधिक दबंड जगावरी, जगावर सत्ता आहे त्यांची जगावर. चांगल्या चांगल्याला महाराज माती मोल करून टाकलं आणि यांचा धंदा डांबरण कोळसा घेऊन फिरणार. काय घेऊन फिरणार? डांबरण कोळसा. कुठं बी निघाले की डांबर को, कीर्तनाला आले तरी डांबर कोळसा घेऊन येते. आणि चलत चलत बी असा हात पुसला, माणसा तोंड काढायला जागाच राहत नाही. पण ह्याची चौकशी करता येत नाही, खरंच हात पुसलाय का, काहीच नाही महाराज. पुन्हा तोंड काढू देत नाही, एवढी वक्ती ती. बोलणं कळालं का तुम्हाला? हा, बार्जुन म्हणला भगवान कळायलंय ना, कळायला का? जड चालेल ना, कळायलंय ना, कळायला गुरुजी, कळायला का लोकांना, कळायला ना? होय, तुमच्या भागात कळतं का राहुल महाराज, कळायला ना हे सगळं? अर्जुन म्हणला भगवान कोण आहे ते काम आणि क्रोध, मला यांचा पत्ता सांग, हे काय करते? म्हणले ही एकच काम करते, डायरेक्ट डोसक्यात दगड घालून मारून टाकते. मग मला बी ह्यांचा पत्ता सांग. म्हणले मी बी अवचित जातून डोसक्यात दगड घालून मारून टाकतो. कुणाला? अर्जुन म्हणला मी मारून टाकतो. भगवान हसले. त्या सिरियलचेच ओय वाचून घ्या. भगवान हसले आणि भगवान म्हणले अर्जुना पत्ता सांगायला अडचण नाही, पण तुझा चिन काही गपला करायला ही काही साधे नाहीत, हे केंद्रातले विरोधी नेते, हे काही चिल्लर आमदार नाहीत, केंद्रातले, प्रणोबा ऐकायलात का, केंद्रातले विरोधी नेते, सत्ताधाऱ्या एवढीच यांची पावर आहे, खुर्चीला खुर्ची लावून बसले. हे चैतन्याचे शेजारी, सिरियलच आहे, वसती ज्ञानाचे एके हारी, तुझा चिन काही गोंधळ करायला. म्हणून ह्या सगळ्याला ज्यांनी दूर केलं, द्वंद्व अधिक ज्यांनी दूर केलं, यांचा होईन सेवक. अशी कोणती पुण्याई यांचा सेवक होईल.
आणि हा प्रश्न कुणाला विचारणार? कुणाला विचारणार प्रश्न? जगन्नियंत्या परमात्म्याला तुकोबाराय प्रश्न विचारतात. म्हणायचं गाण खरं का? आपले चार दोन वर्ष कमी होत आणि यांना आयुष्य मिळावं. लक्षात आलं? मैं तो आपके ऊपर फिदा हो गया. एकदम सुंदर गायला. किती आवाज बी आपल्याला त्यातलं येत नाही काही, पण ऐकायचं तरी नाद आहे, गोड लागत आहे कानाला, बरोबर आहे का नाही? ऐकायला बी गोड लागत, काही काहीचं काहीच कळत नाही मला. आपण एक म्हणलं तिसरंच म्हणणार, मेळ लागत नाही, काही नाही. घालीन लोटांगण येत नाही, घालीन लोटांगण धरीन पटांगण तशीच निघत, काय करा आता काही बी. मी परवा दिवशी म्हणलं शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, भजन्या मागं म्हणला शिवभोळा चक्रवर्ती तुही माय मै चुलती, काय करावा? आपण एक म्हणलं की तिसरंच म्हणणार, बोलायची सोय नाही, काही नाही, बोलता येत नाही, काय करावं सांग? अवघड होऊन बसले. लक्षात ठेव. काय देवा जिहे द्वंद्वाधिक दुराविले यांची सेवा करण्यासाठी अशी कोणती पुण्याई आई सेवर ममज दावी नारायणा, असं वर्म दाखव. आणि ते तूच दाखवू शकतोस, कारण दुसरे दाखवू शकत नाही. संत अशीत महाराज, अजून एक आहे संत असं व्यक्तिमत्व आहे की संत हे कायमस्वरूपी, माझ्याकडे लक्ष द्या, कायमस्वरूपी संतुष्ट असतात, ती कधी नाराज नसतात. लक्षात आलं का? कायमस्वरूपी संतुष्ट असणार. आपली माणसं कव्हा बी मेल्यासारखी. पण माझं एक वाक्य ऐका, मला खरं सांगा, तुम्ही किती नाराज झालात म्हणजे झालेल्या गोष्टीत बदल होणार आहे? हा, म्हणून झालेल्या गोष्टी जर बदलच होत नसाल तर नाराज होऊन सध्याच्या वेळेवर आयुष्यावर कमून पाणी फिरतात तुम्ही? खरं सांगा बरं महाराज, कशामुळं? आणि नाराज तर कोणी बीत महाराज, जगच नाराज आहे. हा, आपल्याला सगळ्याला माहिती, कोण नाही नाराज. हा, फक्त प्रत्येकाच्या अंगल वेगळा, नाही तर प्रत्येक मला वाटतंय काय ही रोज हिन, तुम्हाला वाटतो काय पैसा दोन.